नमस्कार मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी म्हणजेच रमाबाई आंबेडकर यांचा इतिहास आजवर अनेक चित्रपट मालिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळाला. पण या बहुतेक कलाकृतीमधून त्यांना दुःखी, कष्टी, शेण काढणारी, गौऱ्या थापणारी रमाई दाखवण्यात आली. खरं तर रमाई ही धाडसी, उत्तम वक्त्या होत्या. आपल्या पतीला विदेशात मनी ऑर्डर करणाऱ्या त्या पहिला महिला होत्या. त्यांचा हाच धाडसी इतिहास प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा यासाठी अभिनेत्री priyanka ubale यांनी मोठी मेहनत घेऊन एक कलाकृती तयार केलेली आहे. या कलाकृतीमधून प्रियंका यांनी स्वतःच अभिनेत्री, निर्माती, लेखन आणि दिग्दर्शनाची भूमिका पार पाडली. पैशाअभावी त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, पण या सर्वावर मात करत या प्रोजेक्टवर रमाई महाराष्ट्राच्या खेडोपाडी पोहोचवण्याचे काम त्यांनी केले. मूळच्या परभणीच्या असलेल्या अभिनेत्री priyanka ubale यांनी बाबो, साता जन्माच्या गाठी, माझ्या नवऱ्याची बायको, प्रेमवारी अशा अनेक चित्रपट व मालिकांमधून उत्तम अभिनय केलेला आहे. मी रमाई हे नाटक दिल्लीत व्हावे अशी त्यांची इच्छा होती, पण त्यासाठी त्या वेळेत तिथे पोहोचल्या. पण काल अचानकपणे हे नाटक सुरू होण्याआधी त्यांची प्रकृती खालावली. आपल्यामुळे हे नाटक रद्द होऊ नये म्हणून त्यांनी जवळच्या छोट्या दवाखान्यात उपचार देखील केले. मात्र तब्येतीत सुधारणा होईल याची त्यांना खात्री होती. आयोजकांनी आपल्यावर विश्वास ठेवून ही संधी दिली, त्यामुळे प्रियंकाला काहीही करून हे नाटक करायचं होतं. पण आज अचानकपणे प्रियंकाने दिलगिरी व्यक्त करत नाटक थांबवण्याचा निर्णय घेतला. याबद्दल priyanka ubale यांनी सांगितले की सगळ्यांना कळवण्यात खूप दुःख होत आहे की आजवर तुम्ही माझ्या मी रमाई या रमाई प्रोजेक्टला खूप प्रेम दिलं आहे, पण काही तांत्रिक कारणास्तव हा प्रवास आज थांबला आहे. माफी असावी असे म्हणत त्यांनी जनतेची माफी मागितलेली आहे. मी रमाई या प्रोजेक्टला प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल त्यांनी आभार मानलेले आहेत. रमाई प्रोजेक्ट तांत्रिक कारणास्तव बंद पडला, त्यामुळे रमाईचा प्रवास थांबला अशी ती जाहीर करताना दिसत आहे. त्यांच्या पोस्टमुळे सोशल मीडियावर चाहत्यांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला priyanka ubale यांचा अभिनय प्रवास कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.